मेडिकलवर काम करणारा मेडिकलवाल्याच्या बायकोसोबत घरी जाऊन तिला मेडिकलवाल्याची बायको अगोदर त्याला खुणवत होती, पण त्याला ते समजत नव्हतं. जेव्हा समजलं तेव्हा तर त्याने. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची कथा आहे योगेशची. तो एका मेडिकलवर कामाला होता. मेडिकलवाला त्याला घरचे काम पण सांगत असे. योगेश घरी जाऊन काही काम करत होता. घरी मेडिकलवाल्याची बायको एकटीच राहायची. तिला योगेशचं वागणं आवडू लागलं. ती आता त्याला बहाणा करून घरी बोलवायची. अगोदर ती त्याला खुणवत असे, पण योगेशला समजत नव्हतं. नंतर त्याला समजलं तो तर मग तिला रोज पण. प्रेरणाचा एक मेडिकल होतं. ते मेडिकल तिचा नवरा चालवायचा. मेडिकल खूप चालत असे. अगोदर तर प्रेरणा पण मेडिकलवर असायची, पण घरचे काम वगैरे होत नसे, स्वयंपाक आणि बाकीचे काम. त्यांना रोज पण बाहेरचं खावं लागायचं. प्रेरणाचा नवरा तिला म्हणाला, तू घरीच राहत जा, मी एक नवीन मुलगा बघितला कामासाठी, तो उद्यापासून येईल मेडिकलवर. योगेश आता तिथे कामावर आला. योगेशला पण गरज होती आणि मेडिकलवर त्याला शिकायला पण भेटणार होतं, त्यामुळे तो तिथे कामाला लागला. दुपारी मेडिकलवर एवढी गर्दी राहत नव्हती. मग मेडिकलवाला योगेशला घरी पाठवत होता काही काम वगैरे करायला. घरी मेडिकलवाल्याची बायको प्रेरणा एकटीच असायची. योगेश आता घरी जात होता. प्रेरणा जे काम सांगेल ते तो करत असे. योगेश एकदम शांत मुलगा होता, कामाशी काम करायचा. त्याच्या या स्वभावामुळे प्रेरणाला तो आवडू लागला. पण कधी कधी योगेश प्रेरणाचा गलत फायदा घेत असे. एक दिवस अचानक बाथरूममधला नळ तुटतो. तेव्हा प्रेरणा बाथरूममध्ये कपडे वगैरे धुत असते आणि ती पूर्णपणे पाण्यात भिजते आणि ओली होते. तेवढ्यात घरी योगेश येतो. प्रेरणा त्याला आवाज देते. योगेश बाथरूमकडे येतो आणि प्रेरणाकडे जेव्हा तो बघतो तर बघतच राहतो. प्रेरणा पूर्णपणे ओली झालेली आहे आणि योगेश तिला असं बघत असतो की त्याला जणू सर्व काही. प्रेरणा योगेशला बोलते, अरे बघत काय उभा राहिला, ते पाणी बंद कर लवकर, मी पूर्ण ओली झाले. योगेश पाणी बंद करतो आणि नंतर तो प्रेरणाला मदत करायला जातो. मदत करता करता तो प्रेरणाला कधी कधी स्पर्श करतो. बाथरूम छोटे होते आणि दोघेही तिथेच होते. प्रेरणाला आता समजते की योगेश जाणून बुजून तिला असं स्पर्श करत आहे, पण ती त्याला तेव्हा काही बोलत नाही. आणि काम वगैरे झाल्यानंतर योगेश जेव्हा परत जातो तेव्हा प्रेरणा त्याला परत आवाज देते. योगेश परत येतो आणि प्रेरणाला विचारतो, आता काय काम राहिले? प्रेरणा बोलते, काही नाही, बस थोडं, मी तोपर्यंत आंघोळ करते. योगेश तिथे एका खुर्चीवर बसतो. प्रेरणा आंघोळीला जाते. थोडा वेळ झाल्यावर योगेश तिला आवाज देतो आणि तिला बोलतो की काही हवंय का तुम्हाला, काही लागलं तर सांगा, मी देतो लगेच. प्रेरणा बाहेर येते आणि योगेशला बोलते, योगेश मी कुठे गेले होते तुला माहीत आहे ना? योगेश म्हणाला, हो माहिती आहे. मग तुला हे पण माहिती पाहिजे होतं की मला काय हवंय ते तुला समजलं नाही का? तुला मी सांगून पण गेले होते. योगेश थोडा विचारात पडला आणि थोड्या वेळाने तो मेडिकलवर निघून गेला. हा एक प्रेरणाचा योगेशला इशारा होता. ती योगेशला सांगून गेली होती की मी अंघोळीला जात आहे आणि तिने मुद्दाम थोडा वेळ लावला. तिला वाटलं की योगेश इकडे येईल, पण तो आला नाही. दुसऱ्या दिवशी प्रेरणा योगेशला घरी बोलवते आणि ती त्याला म्हणते, योगेश मला आज खूप खूप काम आहे घरी, तू आज मेडिकलवर जाऊ नको, घरीच थांब आणि मला कामात मदत कर. योगेश म्हणाला, बरं थांबतो घरीच आज. प्रेरणा आता काहीतरी काम काढायचं म्हणून ती योगेशला म्हणते, आज आपण बेडरूम थोडं स्वच्छ करू. योगेश प्रेरणासोबत जातो. थोडं काम झाल्यानंतर प्रेरणा योगेशला बोलते, माझं डोकं खूप दुखत आहे, थोडं हाताने चेपून दे बरं, आणि पाय पण दुखत आहे. योगेश तिला बोलतो, मी लगेच मेडिकलवर जातो आणि डोकेदुखीचं औषध आणतो. तो मेडिकलवर जातो. प्रेरणा नाराज होते कारण तिचा हेतू वेगळाच होता. योगेशच्या लक्षात आलं नाही. तो घरी येतो आणि प्रेरणा त्याला बोलते, जा आता तू मेडिकलवरच थांब. योगेश बोलतो, तुमचं डोकं दुखत होतं ना? प्रेरणा म्हणते, आता नाही दुखत, तुला तेव्हा मी काय बोलले आणि तू काय? योगेश परत आता विचार करत करत मेडिकलवर जातो. प्रेरणा रोज पण काहीतरी बहाणा करत असे आणि योगेशला ती काहीतरी वेगळंच सांगायची, पण योगेशला तर समजत नव्हतं आणि नंतर ती नाराज होत असे. थोड्या दिवसांनी प्रेरणा तर योगेशवर चिडायला लागली होती.
योगेशच्या लक्षात येत होतं की ती त्याला काहीतरी. योगेश घरी जातो आणि तो प्रेरणाला बोलतो, तुम्ही मला असं काय सांगत आहे का कोड्यामध्ये, जे काय आहे ते सांगा, मला समजेल असं. प्रेरणा मग त्याला असं काय बोलते की योगेशला लगेच समजतं. ती त्याला बोलते की मी किती दिवसापासून तुला हेच सांगायचा प्रयत्न करत होते, पण तुला तर काही समजायचं नाही. योगेश आणि प्रेरणामध्ये आता भलतंच काही. ती त्याला खूप दिवसापासून खुणवत असे, पण तो त्याला तेव्हा ही गोष्ट त्याला समजली नव्हती आणि आता समजल्यावर तो तर प्रेरणाला. योगेश मेडिकलवर आता कमी राहत होता आणि जास्त करून तो घरीच जाऊ लागला. मेडिकलवाला पण आता विचार करू लागला की घरी तर एवढे काम नसते, मग प्रेरणा योगेशला कशासाठी घरी बोलवते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.